उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
जवाहर शेतकरी सूतगिरणीच्या कर्मचाऱ्यांचे आंदोलन. धुळे शहरालगत असलेल्या जवाहर शेतकरी सूतगिरणीच्या कर्मचाऱ्यांनी रोष व्यक्त करीत आंदोलन केले आहे. गेल्या 8 महिन्यापासून सूतगिरणी बंद असून कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत झाले आहे. आमदार पाटील कर्मचाऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष देत नसल्याचा रोष व्यक्त करीत कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले. या ठिकाणी कर्मचाऱ्यांना गेल्या 2 वर्षापासून भविष्य निर्वाह निधी नाही, LIC हप्ते देखील भरल्या गेले नाहीत असा आरोप आंदोलकांनी केला आहे.
द्या घोषणा द्या.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र.
सूतगिरणीच्या प्रमुखांच्या मनमानीमुळे 2000 कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला.
माझे नाव किरण शांताराम पाटील, राहणार निमडाळे. मी गेल्या 15 वर्षापासून या जवाहर सूतगिरणीमध्ये लॅपिंग बॉय म्हणून कामगार म्हणून काम करत आहे. तरी गेल्या ऑक्टोबर 2023पासून ही जवाहर सूतगिरणी पूर्णपणे बंद बंद पडली आहे. तरी ही जवाहर सूतगिरणी आमदार कुणाल बाबा पाटील यांची मार्गदर्शनातून चालत आहे. तरी ऑक्टोबर 2023पासून बंद पडलेली गिरणीच्या कामगारांना कोणत्याही पद्धतीचं वेतन नाही किंवा कोणताही काही मदत नाही. तरी आमदार कुणाल बाबा पाटील यांना एकच विनंती आहे की या गिरणीचा लवकर निर्णय लावावा, कारण जे कामगार गिरणीमध्ये जे 3-4 हजार कामगार आहेत त्या कामगारांवर जवळजवळ उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी बाबांनी या गिरणीचे कामगार जे आहेत त्यांच्यासाठी लवकरात लवकर 2-4 दिवसात आम्हाला निर्णय द्यावा आणि नाहीतर मग आम्ही आमच्या पद्धतीने एक असं तीव्र आंदोलन करू, रस्ता रोको आंदोलन म्हणा किंवा जिल्हा कलेक्टर ऑफिसला आम्ही
निवेदन देऊ,
आपलं आमरण उपोषणाच्या आम्ही निवेदन देत आहोत. तरी या 2-4 दिवसात
आमची एकच इच्छा आहे,
तरी या 2-4 दिवसात आम्हाला बाबांनी काहीतरी ठोस निर्णय द्यावा हीच त्यांना विनंती आहे.
यावेळी आमदार कुणाल पाटलांच्या विरोधात तीव्र रोष व्यक्त करण्यात आला. आमदार कुणाल पाटलांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.